आज करमाळा करमाळा नगरपालिकाच्या अनुषंगाने आज करमाळा नगरपालिकेच्या अनुषंगाने आज इथं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज आपण छोटीशी मीटिंग पदाधिकाऱ्यांची आयोजित केलेलं आहे. तर आज आपल्याला नगरपालिकेच्या अनुषंगाने आपली भूमिका जाहीर करण्यासाठी आज आपण इथे सर्व जमलेलो आहोत. आत्ताच आमच्या पदाधिकाऱ्यांबरोबर माझं सर्वांशी बोलणं झालं आणि एकमताने त्यांनी मला सांगितलं की बाबा तुम्ही जे निर्णय घेईल ते आम्हाला मान्य आहे. आता पदाधिकारी संग चर्चा केल्यानंतर आज आपण पत्रकार परिषदेमार्फत आज आपण आपली भूमिका जाहीर करतो. तर आज करमाळा नगरपालिकेच्या माध्यमातून आज करमाळा नगर परिषद हा एक महत्त्वाचा मुद्दा हा इथं उपस्थित झालेला आहे की बाबा आज गटातटाचे राजकारण आज आता जनतेतून नगराध्यक्ष असल्यामुळं पक्षावर आलेला आहे. तर आज पक्षावर आलेल्यामुळं आज कमळ असेल, धनुष्यबाण असेल, घड्याळ असेल, हा त्यांच्या पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने लढत आहे. त्यात मनसेची भूमिका आपल्याला जाहीर करायची होती. त्यात मनसेचे आपण पॅनल उभारण्यासाठी प्रयत्न करत होतो, परंतु काही अडचणी आल्या आणि पक्षाचे काही वरिष्ठ आदेश होते की बाबा वरती महापालिकेच्या अनुषंगाने आपल्या नगरपालिकेला तुम्ही बी फॉर्म आम्हाला उपलब्ध नाही होऊ शकल्यामुळं आम्ही इथं स्थानिक लेवलला तुम्ही निर्णय घ्या, असे आमच्या प पक्षाचे वरिष्ठ नेते दिलीप बापू धोत्रे यांच्याशी आमची चर्चा झाली, प्रशांतजी गिड्डे साहेब असतील, अशी वरिष्ठांची चर्चा झाल्यानंतर आम्हा आम्हाला त्यांनी स्थानिक लेवलला निर्णय घेण्यासाठी सांगितले. त्यानंतर स्थानिक लेवलने स्थानिक लेवलला निर्णय घेत असताना आज आम्ही सर्व पदाधिकार पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन आज आम्ही येथे पत्रकार परिषद आयोजित करत आहोत. तर आज करमाळा विधानसभेच्या माध्यमातून आज आम्ही आमची पाठिंबा माननीय संजय मामा शिंदे यांना अपक्ष आमदार असताना दिलेला होता. त्याच अनुषंगाने आज शहरामध्ये ज्या त्यांच्या माध्यमातून जो निधी आला आणि त्यांनी जो निधी करमाळा शहराला दिला त्या अनुषंगाने त्यांनी जो राष्ट्रवादी पक्षाचा पाठिंबा जो दिलेला आहे किंवा राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार उभा केलेले आहेत, त्या राष्ट्रवादी पक्षाला आम्ही सर्व मते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज पाठिंबा जाहीर करण्यासाठी आज आम्ही जाहीर करत आहोत.
अ, बापू, करमाळा अ, विधानसभेच्या निवडणुकीला सुद्धा आपण राष्ट्रवादीला म्हणजे अर्थात संजय मामा शिंदे यांना पाठिंबा जाहीर केला होता. आता अ, त्यावेळेस सुद्धा मामा दोन नंबरच्या मताधिक्यावर होते करमाळा तालुक्यातून सुद्धा. आता आपण या ठिकाणी अ, न करमाळा नगरपालिकेच्या अ, उमेदवारांनाही करता, परंतु त्यांचं म्हणावे तितके पूर्ण पॅनल त्यांनी उभा केलेलं नाही.
संजय मामांची भूमिका शेवटपर्यंत अशी म्हणजे काय भूमिका घेऊन त्यांनी पॅनल उभा केला हे त्यांनाच सांगता येईल. पण सर्व चित्र स्पष्ट झाल्यानंतर आम्ही संजय मामाचा जो विकास निधी आणला, संजय मामाने जो विकास निधी करमाळा शहरासाठी आणला, तालुक्यात तर आणलाच पण शहरासाठी जो आणला, त्यांच्या विकास निधीला प्रेरित होऊन, शहराच्या विकासाला प्रेरित होऊन आज आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं त्यांना पाठिंबा जाहीर करत आहोत.
अ, राष्ट्रवादीने अ, भाजपचे उमेदवार नगराध्यक्षपदी त्यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे. आपला जाहीर आहे का त्यांना पाठिंबा
राष्ट्रवादीचे
नगराध्यक्ष?
नगराध्यक्ष पदाला राष्ट्रवादीचा आहे, तसा तुमचा आहे का?
हो, अर्थातच आता अर्थातच आम्ही आता संजय मामांच्या आणि राष्ट्रवादीला पाठिंबा जाहीर करतो, याचा अर्थ आमचा पण पाठिंबा त्यांना आहेतच अर्थातच. तसं
बापू, या सर्वच निवडणुकीच्या अनुषंगाने जसं तुम्ही सांगितलं की वर काही तांत्रिक अडचणी आल्या त्यामुळे आपल्याला ए बी फॉर्म मिळू शकला नाही मनसेचा, परंतु राष्ट्रवादीच्या माध्यमातून राष्ट्रवादी पुरस्कृत अशा आपले मनसैनिकांना सुद्धा त्या म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कुठेतरी उमेदवारी मिळू शकली असते, त्या ठिकाणी कुठेतरी त्यांना सुद्धा एक हक्काचं व्यासपीठ मिळालं असतं.
सुरुवातीला आम्ही पॅनल उभारण्यासाठी प्रयत्न केला तर शेवटच्या क्षणी आम्हाला सांगण्यात आलं की बाबा तुम्ही ए बी फॉर्म तुम्हाला उपलब्ध होणार नाही. मग त्यामुळं आमची थोडीशी मानसिकता पण विस्कळीत झाली आणि आम्ही सर्व मते निर्णय घेतला की बाबा आपण जर कुणाला चांगल्या माणसाला पाठिंबा दिला तर कुणाच्या पायात पाय घालण्याचं काम होणार नाही आणि कुणाला फॉर्म भरून कुणाला ब्लॅकमेलिंग करून कुणाला ते वेठीस धरण्यापेक्षा आज आम्ही चांगल्या माणसाला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलेला आहे.
आजचा जो राष्ट्रवादीला तुम्ही पाठिंबा जाहीर केला तो उद्या जिल्हा परिषद पंचायत समितीला डोळ्यासमोर ठेवून पाठिंबा जाहीर केला आहे.
आता आत्तापुरता तर आम्ही पाठिंबा जाहीर केलेला आहे, तर आज आम्ही जो पाठिंबा जाहीर केलेला आहे ह्या अनुषंगाने त्यांनी आमच्या पाठिंब्याचं समर्थन म्हणा किंवा आम्हाला काय सहकार्य म्हणून पक्षवाढीसाठी जर त्यांनी आम्हाला जिल्हा परिषद पंचायत समिती किंवा काही समित्यांमध्ये जर संधी दिली तर ही आमच्या प पक्षासाठी शंभर टक्के गर्वाची गोष्ट असेल आणि त्यांनी द्यावा अशी आमची अपेक्षा आहे.
तर बापू, काय किती आता या या ठिकाणी आठ उमेदवार आणि दोन पुरस्कृत उमेदवार असे दहा उमेदवार या ठिकाणी राष्ट्रवादीनं इथं उभे केलेले आहेत. किती उमेदवारांची गॅरंटी आहे की ते करमाळा नगरपालिकेमध्ये भावी नगरसेवक म्हणून जातील निवडून?
आता गॅरंटी तशी कुणाचीच देता येत नाही. आज बघितलं तर आज आम्ही त्यांना पाठिंबा दिला आहे, आज आम्ही त्यांचे सगळं सर्व उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. शेवटी गॅरंटी कुणाचीच नसती, माणूस आज आहे तर उद्या नाही, माणसाची गॅरंटी नाही तर उमेदवाराची काय गॅरंटी.
तरी काय मताधिक्यामध्ये काय वाढ होईल का नाही? आपला पाठिंबा आहे म्हटल्यावर.
आता आम्ही तर म्हणणारच आमचं मतदेखीमध्ये आमच्यामुळे शंभर टक्के फरक पडेल आणि इनडायरेक्टली आता त्यांनी कमळ या चिन्हाला पाठिंबा दिलेला आहे, त्यामुळं आमचं पण सुनीता कन्हैयालाल देवी यांना पण इनडायरेक्टली आमचा पाठिंबा आहेचच, त्यामुळं खालच्या लेवलवर फायदा तर होईलच, पण निश्चितच गावातील सर्व जो नगराध्यक्षपदाचा उमेदवार आहे त्याला निश्चित आमचा शंभर टक्के फायदा होईल.
बापू, अ, या ठिकाणी जर पाहिलं करमाळा शहर विकास आघाडी, शिवसेना, भाजपा हे सुद्धा या ठिकाणी आता स्ट्रॉंग स्थितीमध्ये आहेत. पूर्ण पॅनल यांनी तिन्ही पण पक्षांनी गटांनी उभा केलेली आहेत. अशा स्थितीमध्ये आपण त्या ठिकाणी जर पाठिंबा दिला असता तर आणखी त्या ठिकाणी पाठबळ मिळालं असतं.
कुणाला पाठिंबा दिला?
जरी ह्या तिन्ही पक्षांना जर करमाळा शहर विकास आघाडी, अ, शिवसेना किंवा भाजपा या ठिकाणी म्हणजे अधिक आपल्याला बळसुद्धा मिळालं असतं,
हा बरोबर आहे तुमचं म्हणणं.
कारण की ते सत्तेतले पक्ष आहेत त्यामुळं.
हा बरोबर आहे, पण संजय मामांनी जो राष्ट्रवादी पक्ष उभा केलेला आहे तो पण सत्तेतलाच पक्ष आहे आणि त्या अनुषंगाने आपल्या करमाळा शहरासाठी आता तुम्ही एकदम महत्त्वाचा प्रश्न विचारला, त्या अनुषंगाने मला तुम्हाला एक छोटंसं हे वाचून दाखवतो मी की संजय मामाला आम्ही का पाठिंबा दिला. थोडंसं एक मिनटं. आज संजय मामांनी शहरातील काही निधी उपलब्ध करून दिला आपल्या विधानसभेचे आमदार असताना, ती मी तुम्हाला एक यादी वाचून दाखवतो. उपजिल्हा रुग्णालय नवीन इमारत बांधकाम करणे करमाळा दोन कोटी पन्नास लक्ष. उपजिल्हा रुग्णालय अधिकारी कर्मचारी वसाहत बांधकाम करणे एक कोटी ऐंशी लाख लक्ष. प्रशासकीय संकुल इमारत बांधणे बांधकाम करणे तीन तीन पॉईंट चाळीस लक्ष. एक नंबरचं सांगतो आता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळा परिसराचे सुशोभीकरण करणे व चबुतरा बांधकाम करणे पंचेचाळीस लाख रुपये. दोन नंबर करमाळा नगरपालिका प्रशासकीय इमारत बांधकामासाठी निधी चार कोटी पंचावन्न लाख रुपये. तीन नंबर करमाळा नगरपालिका क्षेत्रात सुसंस सुसंस्कृतिक भवन बांधकाम करणे पाच कोटी पंचावन्न लक्ष. चार नंबर करमाळा नगर परिषद नगरपालिका हद्दीत महात्मा फुले चौक ते शासकीय विश्रामगृह रस्ता मजबूती करणे एक कोटी एक कोटी पन्नास लक्ष. पाच नंबर दत्त मंदिर ते न्यायालय इमारत रस्ता मेन रोड व शहरात स्ट्रीट लाईट बसवणे एक कोटी पन्नास लक्ष. सहा number I C C I bank ते जुनी लकडी मिल फंडगल्ली रस्ता मजबूतीकरण करणे एक कोटी पन्नास लक्ष. आता सध्या तो रस्ता झालेला आहे. सात नंबर करमाळा नगरपालिका हद्दीत अभ्यासिका बांधणे तीस लक्ष तीस लाख. आठ नंबर कत्तलखाना रोड ते बेग बेग फकीर दफनभूमी वाल कंपाऊंड बांधणे तीस लाख. नऊ नंबर माजी सैनिक कारगिल भवन बांधकाम व वाल कंपाऊंड पन्नास लाख. ही सगळं शहरातले काम आहेत. हा. दहा नंबर राष्ट्रीय महामार्ग अडुसष्ट ते अण्णासाहेब रस्ता मजबूतीकरण करणे एक कोटी. अकरा नंबर दुधे डायग्नोस्टिक सेंटर ते अण्णासाहेब जगताप हायस्कूल रस्ता मजबूतीकरण करणे पन्नास लक्ष. बारा नंबर करमाळा नगरपालिका हद्दीतील मानेनगर येथे हनुमान मंदिर सभामंडप बांध समोर सुशोभीकरण करणे, खडीकरण करणे पंचवीस लाख. तेरा नंबर करमाळा नगर परिषद परिषदेचे प्रभाग क्रमांक सात मधील गटारी व रस्ते कॉन्क्रीट करणे पन्नास लाख. चौदा नंबर करमाळा नगर परिषद क्षेत्रातील किल्ला वेस ते सदर चौक रस्त्याच्या बाजूला गटार बांधणे वीस लाख. पंधरा नंबर करमाळा प्रशासकीय संकुल येथे तहसील कार्यालय, पंचायत समिती, भूमी अभिलेख, महिला व बालकल्याण कल्याण इत्यादी कार्यालयांना जोडणारा रस्ते कॉन्क्रीटीकरण करणे एक कोटी. सोळा नंबर करमाळा बस स्थानक बस स्टँड ते पवार हॉस्पिटल ते राशीन रोड रस्ता कॉन्क्रीट करणे पंचवीस लाख. सतरा नंबर मौलाली माळ ते दफनभूमी पाणी पुरवठा करणे, लादीकरण करणे, संरक्षण भिंत बांधणे व इतर सोयी सुविधा पुरवणे वीस लक्ष. सिद्ध अठरा नंबर सिद्धार्थनगर येथे ख्रिश्चन भूमी येथे प्रार्थना मंदिर बांधणे, पाणी पुरवठा करणे, प्लेइंग ब्लॉक बसवणे, इतर सोयी सुविधा पुरवणे वीस लक्ष. एकोणीस नंबर कारगिल भवन नगरपालिका जागेत बांधणे वीस लक्ष. वीस नंबर चांगोडे गल्ली परिसर रस्ता कॉन्क्रीट करणे व गटार बांधणे पन्नास लक्ष. बावीस नंबर रंभापुरा येथे अंतर्गत गटारी बांधणे पंचवीस लक्ष. तेवीस नंबर रंभापुरा गल्लीकरिता बोर घेणे व पाण्याची टाकी बांधणे पंचवीस लक्ष. चोवीस नंबर रंभापुरा गल्ली येथे भुईकोट किल्ला शेजारीकरण बाग सुधारणा करणे दहा लक्ष. पंचवीस नंबर गोलोप हॉस्पिटल ते यशवंतराव चव्हाण महाविद्यालय पाठीमागे बाजू रस्ता कॉन्क्रीट करणे तीस लक्ष. हे मी आवर्जून वा वाचून दाखवते म्हणजे शहरातल्या नागरिकांना कळायला पाहिजे की मामांनी काय कामं केले. सत्तावीस नंबर करमाळा शहरामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवणे ही आमची धर्मवीर संभाजीराजे प्रतिष्ठान व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचीच मागणी होती. ह्याच्यासाठी तीस लक्ष रुपये मामांनी टाकले, त्याचा आता टेंडर प्रोसेसला आहे. बत्तीस नंबर रमेश कांबळे घर ते घोडके गट घर गटार बांधकाम करणे दस लक्ष म्हणजे दहा लाख रुपये. तेहतीस नंबर देवीदास कांबळे घर ते नगर परिषद नाला येथे गटार काम करणे दहा लक्ष. चौतीस नंबर प्रशांत कांबळे घर ते अविनाश कांबळे घरापासून पुढे सुहास कांबळे घर येथे गटार बांधकाम गटार काम करणे पंधरा लक्ष. पस्तीस नंबर सिद्धार्थ भोसले घर ते दशरथ बाबुराव कांबळे घर गटार बांधणे पंधरा लक्ष. सिद्धार्थ भोसले घर ते मधुकर थोरात घर रस्ता कॉन्क्रीट करणे दहा लक्ष. सदतीस नंबर सिद्धार्थनगर ते अंगणवाडी नंबर दोन येथे जीवन कांबळे घर गटार काम करणे दस लक्ष दहा लक्ष. अडतीस नंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रशाला कोपरा ते बाळासाहेब कांबळे घर रस्ता कॉन्क्रीट करणे दहा लक्ष. एकोणचाळीस नंबर रहीश कांबळे घर ते नाला गटार काम करणे दहा लक्ष. चाळीस नंबर शितोळे घर ते गणपती मंदिर रस्ता गट गटार करणे दहा लक्ष. एक्केचाळीस नंबर वाचनालय समोर संस्कृती भवन बांधणे पंधरा लक्ष. बेचाळीस नंबर संताजीनगर प्लॉटिंगमधील नगरपालिका खुल्या जागेत बगीचा विकसित करणे, संताजीनगरमधील अंतर्गत रस्ते कॉन्क्रीटीकरण करणे वीस लक्ष. त्रेचाळीस नंबर संत सेना महाराज सांस्कृतिक भवन बांधणे पंधरा लक्ष. चव्वेचाळीस नंबर मंगळपेठ काजीबोळ ते बारामती सहकारी बँक रस्ता कॉन्क्रीटीकरण करणे, गटार बांधणे, प्लेन ब्लॉक बसवणे वीस लक्ष. पंचेचाळीस नंबर करमाळा शहर पाणी पुरवठा करण्यासाठी दोन इलेक्ट्रॉनिक पंप बसवले, ही पण मागणी आमचीच होती, एक कोटी चाळीस लाख रुपये आणि ते मोटरचं टेंडर पण झालेलं आहे. शेहेचाळीस नंबर सटवाई मंदिर पूल ते जामखेड रोड पूल गोरख पवार यांच्या दुकानापर्यंत नाला ट्रेचिंग करणे पन्नास लक्ष. सत्तेचाळीस नंबर कैलासवासी नामदेवराव जगताप नगरपालिका उर्दू शाळा ते नवीन वर्गखोली बांधणे तीस लक्ष. अठ्ठेचाळीस नंबर करमाळा शहर येथील मौलाली माळे येथे ईदगाह मैदान परिसर सुशोभीकरण करणे व लोकार्पण करणे बांधणे पंधरा लक्ष. एकोणपन्नास नंबर करमाळा शहर सुलेमानी मस्जिद आनंदबाग रोड ते समोरील रस्ता कॉन्क्रीट कॉन्क्रिटीकरण करणे सात लक्ष. पन्नास नंबर करमाळा शहर येथील मुलांवाडा दफनभूमी रायगाव रोड वॉल कंपाऊंड व पोच रस्ता कॉन्क्रिटीकरण करणे दहा लक्ष. एकावन्न नंबर शहर गट नंबर तीनशे अठ्ठ्याहत्तर कत्तलखाना रोड ते जुना नगर रोड बेग फकीर दफनभूमी कंपाऊंड बांधणे तीस लक्ष. बावन्न नंबर करमाळा शहर येथे फारुख जमादार जमादार घरासमोर कॉन्क्रिटीकरण करणे व प्लेइंग ब्लॉक बसवणे सात लक्ष. त्रेपन्न नंबर किल्ला वेस ते लोकमान्य टिळक पुतळा ते चैतन्य पाटील घर रस्ता डांबरीकरण करणे पंचवीस लक्ष. चोपन्न नंबर लोकमान्य टिळक पुतळा ते सातपुते घर रस्ता डांबरीकरण करणे पंचवीस लक्ष. पंचावन्न नंबर शिंपी समाजासाठी सभागृह बांधणे पंचवीस लक्ष. पंचावन्न नंबर किल्ला वेस ते छप्पन नंबर किल्ला वेस ते नगरपालिका ज्ञानेश्वर वाचन मंदिर ते प्रेमाचा चहा कोपऱ्यापर्यंत रस्ता डांबरीकरण करणे वीस लक्ष. किल्ला वेस सत्तावन्न नंबर किल्ला वेस ते फुलसंदूर चौक बंदिस्त गटार बांधणे वीस लक्ष व प्रशासकीय संकुल इमारत बांधकाम करणे चौतीस कोटी अडुसष्ट लक्ष. हे सर्व कामे मामांनी कुठलेही जाती भेद, कुठलाही जाती धर्म न बघता शहराचा विकास करण्यासाठी आणि आपल्या शहराला शोभा आणण्यासाठी हे सर्व केलेले आहे. आणि फक्त मामांना पाच वर्षाचा कार्यकाळ मिळाला आहे. आज आपल्या इथं आपण बघतोय की वर्षानुवर्ष आपल्या रस्त्याची अवस्था असेल, पाण्याची अवस्था असेल, मामाने मोटरी मंजूर केली तरी अजून आपल्याला पाणी नाही. शंभर टक्केपेक्षा उजनी जास्त भरली होती तरी पाण्याची आपदा होती. आज चौकात तुम्ही जर धूळ एक राऊंड मारला तर तुम्हाला आंघोळ करावं लागती. म्हणजे अशा मानसिकतेमध्ये आज आपण आहोत. मग आपण ह्या मानसिकतेतनं कधी बाहेर पडणार? आपलं निम्म आयुष्य तर असं.